नमस्कार. विश्लेषणात्मक समुदाय तुमच्या संपर्कात आहे. System.GURU.Markets. चला कंपनीच्या सारांश डेटासह प्रारंभ करूया. तुम्हाला स्वारस्य असल्यास तुम्ही त्यास विराम देऊ शकता. आम्ही संस्थेच्या प्रत्येक निर्देशकाकडे अधिक तपशिलाने पाहण्याचा सल्ला देतो. आम्ही तुमच्यासोबत कंपनीच्या मुख्य मूलभूत निर्देशकांचे विश्लेषण करू. Deckers Outdoor Corp, ticker D E C K. पुनरावलोकन सव्वीस मे दोन हजार पंचवीस पर्यंतच्या वर्तमान डेटावर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets कंपनी Deckers Outdoor उपवर्गातील आहे. क्लोदिंग ब्रँड्स सेहेचाळीस संस्था तुलनेमध्ये भाग घेतात, जी अगदी प्रातिनिधिक आहे. अभ्यासाधीन कंपनीचा निकाल खालीलप्रमाणे आहे. दहा पैकी दोन पूर्णांक पाच गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर आहे एक पूर्णांक तीन गुण. जर तुम्ही व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण आमच्या बाजारपेठेत आम्ही लक्षात घेऊ शकतो की एकूण यू एस स्टॉक मार्केटसाठी सरासरी रेटिंग एक पूर्णांक नऊ पॉइंट्स आहे. कंपनीच्या दोन पूर्णांक पाचच्या स्कोअरच्या विरुद्ध Deckers Outdoor कंपनीच्या स्टॉक किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे. Deckers Outdoor Corp आणि उपश्रेणी शेअर्स. गेल्या बारा महिन्यांतील स्टॉक आपण पाहू शकतो. Deckers Outdoor Corp वजा बदल दर्शविला बत्तीस पूर्णांक सहा टक्के. उपवर्गातील किमतीच्या गतिशीलतेच्या विरुद्ध उणे चार पूर्णांक एक टक्के. कॉर्पोरेशनचे बाजार भांडवल Deckers Outdoor पंधरा पूर्णांक तीन चार अब्ज डॉलर्स इतकी आहे आणि उपश्रेणीचे बाजार भांडवल दोनशे सदुसष्ट डॉलर अब्ज आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य दोन डॉलर एकावन्न सेंट अब्ज आहे. बावन्न डॉलर अब्ज उपश्रेणी भांडवलीकरणासह. बाजार आणि बुक व्हॅल्यू शेअर्सची तुलना करून आपण पुढील गोष्टी पाहू शकतो. व्यापलेला हिस्सा Deckers Outdoor बाजार मूल्याचे मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये पाच पूर्णांक सात पाच दोन टक्के आहे. पुस्तक मूल्य चार पूर्णांक आठ दोन चार टक्के आहे. बाजारातील संस्थेच्या वाट्याचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे पुस्तक मूल्य खराब उणे एक पॉइंट. संस्थेचे कर्ज पॉइंट दोन सात सहा अब्ज इतके आहे. बुक व्हॅल्यूचे कर्ज इक्विटीच्या अकरा टक्के आहे.
कंपनीच्या कर्ज पातळीसाठी परिणाम चांगला एक पॉइंट. कंपनीचे शेअर बाजार मूल्य ते नफा गुणोत्तर पंधरा पूर्णांक नऊ आहे. बावीस पूर्णांक सहाच्या उपवर्गासाठी सरासरी हे उपवर्गापेक्षा तीस टक्के कमी आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीच्या शेअरच्या किमती ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा नफा नऊशे सहासष्ट डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी अंदाजित नफा एक हजार सव्वीस डॉलर दशलक्ष असणे अपेक्षित आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याच्या निर्देशकाचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर तीन पूर्णांक एक आहे. उपवर्गासाठी सरासरी एक पूर्णांक पाच आहे, जी उपवर्गापेक्षा एकशे सात टक्के जास्त आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत विनिमय किंमत ते महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन खराब वजा एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा महसूल चार हजार नऊशे नव्वद डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी भविष्यातील कमाई तात्पुरती अंदाजे पाच हजार दोनशे ऐंशी डॉलर दशलक्ष आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील कमाईच्या निर्देशकाचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. विक्री मार्जिन एकोणीस पूर्णांक चार टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी सहा पूर्णांक सात टक्के. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत नफा मूल्यमापन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा शून्य पूर्णांक नऊ सहा दोन टक्के आहे. हे बाजार भांडवल शेअरपेक्षा चारशे अठ्ठ्याण्णव टक्के कमी आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम दोन हजार सातशे अठ्ठ्याऐंशी हजार डॉलर्स आहे आणि उपश्रेणीमध्ये चारशे सदुसष्ट हजार डॉलर्स आहेत. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनी भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी नफा पॉइंट सहा हजार आहे. उपवर्गातील सरासरी पॉइंट सहा हजार आहे.
उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीच्या प्रति कर्मचारी विक्रीचा हिस्सा नऊशे सात हजार डॉलर्स आहे. उपश्रेणी तीनशे नऊ हजार डॉलर. उपश्रेणी निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी विक्री खंड मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. पाच पूर्णांक नऊ टक्के उपश्रेणीच्या सरासरीच्या तुलनेत कमी केलेल्या शेअर्सची संख्या चार पूर्णांक आठ टक्के आहे. सूचक चौदा कंपनीसाठी चौतीस टक्के पातळी दाखवते Deckers Outdoor Corp. तर उपवर्गासाठी ही पातळी चोपन्न टक्के आहे. कंपनीची सध्याची शेअर किंमत सुमारे एकशे एक डॉलर आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत अंदाज अंदाजे एकशे एकोणतीस डॉलर आहे. चला ऑर्डर टेबल पाहू, जे उपलब्ध आहे त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये या हंगामात स्टॉक मूल्यांकनासाठी माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे घेतलेले सर्व निर्णय आहेत. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. विश्लेषणाचा परिणाम म्हणून Deckers Outdoor मूल्यमापनाची माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेण्यात आला. करार उघडू नका, कारण हा व्हिडिओ पुनरावलोकन आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे मनःपूर्वक आभार. GURU.Markets, तुम्ही खरोखरच जगातील सर्वात छान गर्दी आहात.